अमिताभ बच्चनजी ऐंशी वर्षाचे झाली तरी अजूनही काम करतात म्हणून बातमी होते. मोदीजी सत्तरी पार करूनही किती राबतात यावर भरपूर कौतुकास्पद चर्चा होते. हेमा मालिनी या वयातही किती सुंदर दिसते यावर बरेच जण चर्चा करतात. आपण फिल्मी सितारे व राजकारणी यांच्यात इतके गुरफटून गेलेले आहोत की त्यापलीकडे इतर क्षेत्रात योगदान करणारे महर्षी आपल्याला दिसतच नाहीत. फार थोडे भारतीय अशा महान पण दुर्लक्षित लोकांची दखल घेतात. हे सांगण्याचे कारण म्हणजे एक्क्याऐंशी वर्षाचे डॉक्टर raghunath mashelkar अजूनही आपल्या क्षेत्रात कार्यरत आहेत, पण त्यांची फारशी दखल घेतली जात नाही. शाळेत प्रवेश मिळवण्यासाठी लागणारी जुजबी फी भरण्याची ऐपत नसलेले माशेलकर महापालिकेच्या दिव्याखाली अभ्यास करून अकरावीला बोर्डात अकरावा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाले. अकरावीपर्यंत अनवाणी चालणारा हा माणूस न्यूटनने सही केलेल्या रजिस्टरवर सही करणारा पहिला महाराष्ट्रीयन ठरला. तब्बल साठपेक्षा अधिक पुरस्कार, एकोणचाळीस डॉक्टरेट, अठ्ठावीसच्या आसपास पेटंट्स, दोनशे पासष्ट शोधनिबंध अशा अफाट बुद्धिसंपदेचा मालक असलेला हा महामानव. हळद आणि तांदूळ यांची पेटंट लढाई जिंकून भारताला पेटंटविषयी नवी दिशा देणारा भारताचा सुपुत्र. अठ्ठावीस हजार तज्ज्ञांसह चाळीस प्रयोगशाळा संचलित करणारी वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन महामंडळ C S I R ही संस्था यश व कीर्तिरूपाला आणणारा हा कर्मयोगी. तेवीसव्या वर्षी रासायनिक अभियांत्रिकीमध्ये पी एच डी मिळवणारे माशेलकर जेल रसायनशास्त्र, पॉलिमर रिॲक्शन, फ्लुइड मेकॅनिक या विषयातील नावाजलेले तज्ज्ञ आहेत. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण हे तीन पुरस्कार म्हणजे फक्त भारतरत्न बाकी. असा कृषीतुल्य भारतीय एक्क्याऐंशीव्या वयात पदार्पण करताना अजूनही आपल्या क्षेत्रात कार्यरत आहे, याची दखल म्हणावी तशी घेतली जात नाही. हा भारतीयांचा करंटेपणा म्हणावा लागेल.